दाबण्याचा प्रयत्न केला जात होता आणि त्याचीच चीड म्हणून बदलापूरकर रस्त्यावर उतरले होते.
उज्ज्वल निकमची नियुक्ती सरकारी वकील म्हणून नियुक्त केले आहे, त्याच्याबद्दल.
त्याच्याबद्दल देखील बदलापूरकरांमधूनच नव्हे तर आज हे प्रकरण अखंड Maharashtra भर पोहोचलेलं आहे. सगळ्यांकडून त्याच्याबद्दल साशंकता व्यक्त केली जाते, कारण उज्ज्वल निकम हे आत्ताच्या लोकसभेमध्ये भाजपाकडून उमेदवारी लढलेले उमेदवार होते आणि तेच पब्लिक प्रॉसिक्युटर झाल्यामुळे आणि भाजपाचीच संबंधित RSSशी संबंधित ही शाळा आदर्श विद्यालय ही असल्याचं लक्षात येते. वारंवार तिथे असणारे चेअरमन आताचे तुषार आपटे, चेतन आपटे ही सगळी मंडळी ही भाजपाच्या आत्ताच्या कार्यकारी पदाधिकारी पदावर आहेत आणि त्यामुळे बीजेपी कनेक्शन ऑलरेडी तिथे दिसतंय आणि त्यात हे बीजेपीचे उमेदवार असलेले वकील, त्यामुळे ही केसची दिशा तर भरकटणार नाही ना, याच्याकडे या दिशेने साशंकतेने आमच्याकडूनही पाहिलं जातंय.
मॅडम, मुख्यमंत्री म्हणतात की हे सुनियोजित आंदोलन होते, त्याच्याबद्दल.
आता त्याच्याबद्दल काय बोलायचं, त्यांनी सांगितलं बाहेरून गाड्या भरून आल्या, अमुक झालं तमुक झालं, लाडकी लेकचे बॅनर लावले गेले. आता त्याच्यावर स्वतः म्हणजे माझ्याकडे काल बदलापूरमधूनच स्थानिक रहिवाशांनी एक पोस्ट पाठवली, त्याच्यामध्ये असं कळलं की आम्ही सगळे बदलापूरकरच होतो. पोलीस स्टेशनला जे अटक झाले, ज्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत ते सगळे आंदोलक हे बदलापूरचेच होते आणि यांच्यासाठी लढणारी वकील संघटना जी उभी राहिली आहे ती देखील स्थानिक बदलापूरची आहे. म्हणजे हे सगळं सिद्ध करतंय की बदलापूरचीच जनता होती आणि आम्हाला जर आंदोलन करायचं होतं आम्ही केलंच की, आम्ही कुठे मागे लपलो आहेत. आम्ही दुसऱ्या दिवशी आमचं आंदोलन सुषमाताईंनी बदलापुरात जाऊन केलं, आम्ही सगळ्यांनी अखंड Maharashtra भर केलं. 24 तारखेला महाविकास आघाडीने बंदची हाक दिलेली आहे, त्याच्यामुळे हे काय लपून करण्यासारखी गोष्टच नाहीये. आम्ही केलं असतं तर आम्ही छाती ठोकपणे.